sant savta mali. Sant savta mali हे संत ज्ञानेश्वरांच्याच काळात होऊन गेलेले आणि वयाने त्यांना ज्येष्ठ असलेले भक्ती परंपरेतले एक महान संत होते. परंपरा आणि कर्मकांडांच्या चौकटीत एकाच जातीच्या मक्तेदारीत अडकलेल्या देवाधर्माला, अध्यात्माला भक्ती परंपरेने सर्व चौकटी मोडत घराघरात पोहोचवले. त्यामुळे महाराष्ट्रात विविध जातींमधले अनेक जण भक्तिपंथाला लागले आणि त्यांनी संतपद गाठले, आध्यात्मिक उन्नती केली आणि आपल्या आयुष्यातून इतरांना भक्तीचा मूल्यवान संदेश दिला. संत सावता माळी यांचा जन्म इसवी सन बाराशे पन्नासमध्ये झाला. आजच्या सोलापूर जिल्ह्यातले अरण हे त्यांचे गाव. त्यांच्या घरी धार्मिक वातावरण होतेच. त्यांचे वडील आणि आजोबा दोघेही विठ्ठलाचे भक्त होते. घरची शेती सांभाळून ते विठ्ठलाचे भजन नामस्मरण करत असत. सावता माळी हे आपल्या कामातच देव पाहत असत. आपल्या शेतमळ्यात फळे, फुले आणि भाज्या पिकवणे हा त्यांचा नित्यक्रम होता. हीच कामे ते अगदी मग्न होऊन करायचे. काम करता करता सतत विठ्ठलाचे स्मरण करायचे आणि आपल्या मळ्यात, आपल्या झाडांमध्ये, पिकांमध्येच विठोबाला बघायचे. खाली दिलेल्या प्रसिद्ध ओळ ही सावता माळी ह्यांचीच आहे. आमची माळियाची जात, शेत लावू बागाईत, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, लसण मिरची कोथंबिरी, अवघा झाला माझा हरी. आपल्या अभंगांमध्ये त्यांनी आपल्या व्यवसायातल्या आणि नित्य वापरातल्या अनेक शब्दांचा आणि वस्तूंचा अशा प्रकारे उपमा देत सुंदर वापर केला. देव अशा रोजच्या वस्तूंमध्येही पाहता येतो हे दाखवून दिलं. सावता माळी यांचे जवळच्याच गावातील जनाई हिच्याशी लग्न झाले. त्यांना विठ्ठल व नागाताई असे एक मुलगा व एक मुलगी होते. त्यांनी आपली शेती आणि संसार करतच विठ्ठलाची भक्ती केली. स्वकर्मात व्हावे रत, मोक्ष मिळे हातोहात. सावत्याने केला मळा, विठ्ठल देखियला डोळा.
ह्या अभंगातून त्यांचा विचार व्यक्त होतो. आपले नियोजित कामच करत राहावे. सावत्याने जो मेहनत घेत मळा बनवला तो विठ्ठलालाही दिसतो आणि विठ्ठल त्यात समाधानी असतो. त्यातूनच मोक्ष प्राप्त होतो. ते स्वतः हा विचार जगले असे म्हणतात. ते कधीही आपले गाव आणि शेत सोडून पंढरपूरला गेले नाहीत, पण आपल्या ह्या भक्तांना भेटायला स्वतः विठ्ठल त्यांच्या घरी आला. ह्याची आठवण म्हणून आषाढी एकादशीला सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला येतात, पण एकादशीनंतर स्वतः विठ्ठलाची पालखी संत सावता माळी यांच्या गावी येते. बाराशे पंच्याण्णव साली आषाढ वद्य चतुर्दशीला ते इहलोक सोडून गेले. त्यांच्या पुण्यतिथीला त्यांना वंदन करून त्यांच्या गावात उत्सव केला जातो. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.